नालंदा नगर या परिसरात आलो. या इकडं हे पूर्ण यांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. तहसील प्रशासनाने यांना नैसर्गिक आपत्तीतून जे काय नुकसान झालेलं आहे ते भरपाई करून द्यावी. हे पूर्ण घरात हे लाईट गिट सगळे बंद करा बरं. हे बोरचे लाईट आहे ते सगळे बंद करा. कनेक्शन इकडलं खालचं मोटरचे लाईट बंद करा. हा चला यालो यालो. जे पण बोर्ड चालू आहेत ते बंद करा.
नाही, लाईट
लाईट राहू द्या फक्त. वरचे खालचे जे फॅन बटन जे काय असतं टेबल फॅन ते सगळे बंद करा. करंट हे आणा इकडं घ्या. हे बघा, हे पाणीच पाणी झालं आमच्या टेकाळे मावशीच्या घरामध्ये. वा रे विकास तुमचा टक्केवारीचा. कस काय मावशी एवढं पाणी घरात आलं आपल्या? पावसामुळं. कुठलं पाणी हे? नाल्याचं. नाल्या स्वच्छ नसल्यामुळं, त्याच्यामुळं आपल्या परिसरात. बरं, आता या शासनाला आपण काय सांगणार? सविस्तर सांगा, आपलं काय काय नुकसान झालेलं आहे?
सगळं ज्वारी, गहू, डाळी.
बर बर, अजून काय तुम्ही सांगा सविस्तर माहिती.
या मिक्सर पाणी गेलं.
नालंदा नगर ह्या ठिकाणी जे रोड झालेले आहेत, एक ना दोन दोन तीन वेळेस रोडावर रोड मारलेले आहेत, पण शासनाने रोड केल्यानंतर आजूबाजूला जे नाल्या करतात त्या नाल्या नाही केल्यामुळं या मुसळधार पावसामध्ये नाले न केल्यामुळे पूर्ण पावसाचं पाणी घरामध्ये आलेलं आहे.
ओके.
इथल्या नगरपालिकेच्या प्रशासनामध्ये विनंती आहे की आपण हे सगळं पाहून संबंधित गुत्तेदाराचं लायसन रद्द करण्यात यावं व नालंदा नगर येथील जे रोड झालेले आहेत त्या रोडाच्या आजूबाजूला नाल्या करावे, जेणेकरून लोकांच्या घरामध्ये असं पाणी जाणार नाही व काही लोकांचं नुकसान होणार नाही. आज आमच्या टेकूताईच्या घरामध्ये चारही रूम मध्ये पाणी झालेलं आहे. तेव्हा मी शासनाला व इथल्या नगरपालिकेच्या सीओला विनंती करतो की तुम्ही तुम्ही येऊन बघा काय आमच्या नालंदा नगरची अवस्था झालेली आहे आणि ही अवस्था आज तुमच्या घरची झालेली असेल तर तुम्हाला काय वाटलं असेल, हीच आमची तळमळ आहे. तेव्हा प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब आजूबाजूच्या नाल्या करावं आणि नालंदा नगरची जी काही होणारी म्हणजे अडचण आहे ही दूर व्हावी, एवढंच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगतो.
मी प्रदीप नन्नवरे Maha Bodhi चॅनल तर्फे एक यांना शब्द देतो मावशीला, जेही काही नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई शासनाकडून मी घेऊन देईल. आपला शब्द आहे, 100% ती भेटणार. जे काय नुकसान झालं ते 100% घेऊन देईल तुम्हाला मी, काळजी करू नका. फक्त कोणाला करंट लागू नये त्याची तुम्ही काळजी घ्या. एक कुठलीही एकही अशी रूम नाही की तिथं पाणी गेलेलं नाही आमच्या या मावशीच्या घरामध्ये. हे इकडे किचन रूम, हे बघा, हे किचन रूम. करंटचं काय आहे का इकडं?
हे सगळी हे पाय अन्नधान्याचं सगळं.
सगळं व्यवस्थित लाईट गिट बंद ठेवायचे.
हे पाय अन्नधान्याचं सगळं.
एकही अशी रूम नाही की तिथं पाणी गेलेलं नाही. बंद आहे का चालू? व्यवस्थित चालू करा ते. हा, कंटिन्यू ठेवा ते. फोटो वगैरे बी घ्या चांगल्या याचा, ते आपल्याला दाखवायचं तहसीलदार साहेबांना.
काय काळजी करू नका, शासनाकडून आपण मदत घेऊ, जे काय नुकसान झालं त्याची. बोगस कामाचं फळ असं असतंय, तुमचे घर भरतात पण दुसऱ्याचे घर उद्ध्वस्त होतात. टक्केवारीच्या अधिकाऱ्यांनो, टक्केवारीच्या नेत्यांनो, हे लक्षात घ्या. तुमच्या भाडखावपणामुळं लोकांचे घर रस्त्यावर येतात. जर इथं काय बरं वाईट झालं असता आज ठीक आहे, हे सगळे शिकलेले तज्ज्ञ आहेत, यांनी काय करंट वगैरे लागू दिला नाही, कोणाला काही दुःखद घटना होऊ दिली नाही. तुमच्या भाडखावपणामुळे दुसऱ्यांचं घर उद्ध्वस्त व्हायले. थोडं जरा गांभीर्य घ्या आणि टक्केवारी घेणं बंद करून, बोगस कामं बंद करून स्वतःचे घर स्वार्थासाठी भरणं, हे पैसे फिशे वाटून नेतेगिरी करण्यात काय फायदा नाही. गोरगरीब जनतेची खऱ्या अर्थानं सेवा करा तुम्ही, सेवा. आता कुठं मेलेत कोणी, काय तळाला मिळणार नाही. मोठाडपण करणारे कोणी यायलेत का आपल्याला बघायला आता?
आम्ही मरून पडत होतो. हा?
मरायचंच काम आहे ना.
आम्हाला कोण पाहणार आहे?
हा, करंट लागला असता, उतरले की ऑटोमॅटिक ते हेच होणार ना, आपल्यासोबत दुःखद घटना घडणार. चला, काळजी घ्या. आता आपल्याला काय करता येईल ते बघू आपण. चला, हे कूलर वगैरे टोटल पूर्ण घरामध्ये पाणी गेलेलं आहे. हा, तिकडे एंड पर्यंत. पाऊस थांबला का?
पाणी चालू होगा हो.
हातात मोटर लावू नका, थांबा जरा. अण्णा, उगं काय शॉर्ट गिट लागा ना. मोटर लावून पाणी काढण्याचा प्रयत्न यांचा चालू आहे, पण मी विनंती करायलो, अण्णा लावू नका बरं, विनंती आहे तुम्हाला. हाँ, बहुत पानी है, चुप किधर क्या कुछ बोल नहीं सकते हैं. हाँ, नको नको नको, थोड़ा रुको थोड़ा. ऐसा भी अपना नुकसान हुआ वैसा हो गया, उससे ज्यादा कुछ होना नहीं और. हाँ.